नमस्कार मंडळी, मी pallavi shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आपण नेहमीच हॉटेलला पनीर मसाला खात असतो, पण प्रत्येक वेळी पनीर शक्य नसतं बनवणे किंवा ॲवेलेबल नसते तेवढ्या क्वांटिटीमध्ये. आज मी तुमच्यासोबत अगदी पनीरला लाजवेल अशी मी घरातल्या भाजींपैकीच एक भाजीचा एक प्रकार निवडलेला आहे आणि पनीरला लाजवेल आणि हॉटेलच्या चवीलासुद्धा मागे सोडेल अशा पद्धतीने मी तुम्हाला येथे भाजी दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. तर 3 बटाटे घेतलेले आहे. बटाट्याचे असे स्लायसेस करून घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये ॲड करून ठेवायचे आहे, जेणेकरून काळे पडणार नाही. त्यानंतर ग्रेव्हीमध्ये 3 टोमॅटो, 1 कांदा, 7 ते 8 काजूचे काप, त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरचे देठं घेतलेले आहे म्हणजेच काड्या. तर आता कढईमध्ये अर्धी पळी तेल वापरायचं आहे. त्यानंतर काजू ॲड करायचे आहे, कोथिंबीरच्या काड्या ॲड करायच्या आहे. त्यानंतर यामध्ये लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे. व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि थोडेसे हलकंसं फ्राय करायचे आहे. आता यामध्ये मी एक मोठा असा चिरलेला जाडसर कांदा ॲड करणार आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहे. मित्रांनो, टोमॅटो आपल्याला इथे जाडसरच ठेवायचे आहे, व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचे आहे आणि एक मोठा असा चमचा म्हणू शकतात किंवा अर्धी वाटी मी येथे पाणी घातलेलं आहे गरजेनुसार, जेणेकरून हे जी ग्रेव्ही आहे ती लवकर होते आणि वेळ लागत नाही. आणि एक झाकण ॲड करायचं. जर खूप घाई असेल तर 15 ते 20 मिनिटांमध्येच ही ग्रेव्ही होते. आता बघा, जे पाणी आहे एक्स्ट्राचं आपण अर्धी वाटी घातलेलं आणि टोमॅटोचं पाणी, या दोन्ही गोष्टींमध्ये ही ग्रेव्ही छान अशी होऊन जाते. तर 15 ते 20 मिनिटं आपल्याला याच पद्धतीने ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्याला याची ना फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरला. तर आता मी एक साईडला काढून घेणार आहे प्लेटमध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर मिक्सरला आता आपल्याला ही पेस्ट बारीक दळून घ्यायची आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यावर अर्धी पळी मी तेल वापरलेलं आहे आणि जे बटाट्याचे काप आपण चिरून ठेवलेले होते ते आपण येथे ॲड करणार आहोत तेलामध्ये. त्यानंतर व्यवस्थित पद्धतीने हे काप आपल्याला तळून घ्यायचे आहे. मित्रांनो, 15 ते 20 मिनटं फार फार तर आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. खूप जास्तसुद्धा शिजवायचे नाही, कारण की भाजीमध्ये ॲड केल्यानंतर हे शिजतात. तर आता 15 ते 20 मिनटं मी याला याच पद्धतीने ठेवणार आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी चमचा भरून मी हळद वापरलेली आहे. हळदीने याला छान असा कलर येतो आणि चवीला सुद्धा छान लागतात. त्यामुळे मी येथे बटाटे अशाच पद्धतीने हळदीमध्ये शालो फ्राय करून घेणार आहे.
तर इथे बटाट्याचे कुरकुरीत असे काप आपले छान असे तळून झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही आणखी थोड्याशा प्रमाणामध्ये तळू शकतात, पण मी इथे भाजीमध्ये छान असा फ्लेवर येण्यासाठी मी नॉर्मल 50% तळलेले आहे. आता कढईमध्ये 3 पळी तेल वापरलेलं आहे. आपल्याला भाजी येथे चमचमीत करायची आहे, त्यामुळे मी 3 पळी वापरलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. तेलामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरा ॲड करायचा आहे. छान अशी फोडणी दिल्यानंतर यामध्ये येथे मी 2 तेजपत्ते वापरलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता मिक्स करायचं आहे. आता यामध्ये जी पेस्ट आपण मिक्सरला करून ठेवलेली होती ती ॲड करायची आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता पेस्टला छान असं भाजून घ्यायचं आहे. या पेस्टची छान अशी ना भुनाई करून घ्यायची आहे, जेणेकरून जेवढा चांगला मसाला तुम्ही फ्राय करणार तेवढी चांगली आपली भाजी लागते. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, येथे मी खडे मसाले स्किप केलेले आहे. तुम्ही खडे मसालेसुद्धा वापरू शकतात, पण मी ना लवंग किंवा आपल्या काळी मिरी ज्या गोष्टी आहेत त्या स्किप केलेल्या आहेत, तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चिमूटभर मी येथे अर्धा चिमूटभर येथे मी हळद वापरलेली आहे. चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेलं आहे. जर तुम्हाला जास्त स्पायसीनेस हवं असेल तर तुम्ही खडे मसाले येथे वापरू शकतात, म्हणजे अगदी हॉटेलची चवच तुम्हाला येथे मिळणार. पण मी काही खडे मसाले येथे स्किप केलेले आहे, त्या जागेवर मी फक्त तेजपत्ता वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ज्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला सांगून दिलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा मसाला भाजला गेलेला आहे. पण एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, आता या मसाल्यामध्ये अगदी थोडंसं किंचित पाणी वापरायचं आहे, जेणेकरून आपण लाल तिखट वगैरे जे वापरलेलं असतं त्याचा एक फ्लेवर सोडण्यासाठी थोडंसं पाणी वापरायचं. पुन्हा एकदा मसाला भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत छान असा दोन पद्धतीने मसाला आपण भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला फायनल असा झालेला आहे आणि याची चव भन्नाट झालेली आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, छान असं तेलही सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये जे बटाटे आपण फ्राय करून ठेवलेले होते ते ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. आता भाजीची ग्रेव्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकतात, पण मी इथे ना अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, जेणेकरून ही भाजीला एक छान अशी ग्रेव्ही पण निर्माण होईल आणि ही भाजी ना अशी पनीर मसाला किंवा बटर पनीर मसाला अशा पद्धतीने ही व्हायला हवी आणि एक हॉटेलसारखं हिला एक टेक्स्चर यायला पाहिजे. यामध्ये तुम्ही ना क्रीमही वापरू शकतात, पण मी क्रीम इथे स्किप केलेली आहे. आता 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ॲड करायचं आणि व्यवस्थित पद्धतीने स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. बघा किती छान पद्धतीने तेलही सुटलेलं आहे, बटाटेही शिजले जातात आणि व्यवस्थित पद्धतीने हा मसालाही होऊन जातो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला पनीरच्या भाजीला सुद्धा लाजवेल एवढी चविष्ट ही भाजी होते आणि यामध्ये ना अतिशय सुंदर पद्धतीने कमी मसाल्यांमध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे ना हॉटेलच्या भाजीला सुद्धा लाजवणार आहे. तर मित्रांनो येथे भरपूर अशी कोथिंबीर वापरायची आहे आणि फायनल आपलं इथे डिश तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून बघा आणि चपातीसोबत, भातासोबत किंवा पराठ्यासोबत, राईससोबत, कशाही सोबत तुम्ही सर्व करू शकतात, नानसोबत. अशा पद्धतीने मित्रांनो घरातल्या साहित्यामध्ये आणि नेहमी बटाटा घरामध्ये अवेलेबल असतो आणि त्याचनुसार पनीरही आपल्याकडे कधी अवेलेबल नसलं तर त्या जागेवर एक बेस्ट ऑप्शन म्हणून आपण येथे बटाटा मसालासुद्धा ठेवू शकतो आणि अतिशय पनीर मसाल्याला लाजवेल आणि हॉटेलसारखं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला या भाजीमध्ये भेटेल. तर इतक्या सुरेख पद्धतीने मी येथे भाजी करून दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.